शंभर दिवसाचा सातकर्मी कार्यक्रम सर्व विभागाने दिला होता त्यामध्ये जो प्रथम मुद्दा होता तो आ, तो होता वेबसाईट अपडेशनचा सर्व विभागांनी आपापली वेबसाईट अपडेट करायची होती त्यामध्ये तीन मुद्दे महत्वाचे होते वेबसाइट जो आपली वेबसाईट आहे ते आकर्षक असली पाहिजे नंबर दोन जो मुद्दा होता ते युजर फ्रेंडली इजी टू नॅव्हिगेट असा प्रकारची असली पाहिजे आणि जो वेबसाईट आहे ते सर्व सायबर हल्ल्यापासून संरक्षित आणि त्यामध्ये सर्व सायबर हल्ल्या संरक्षित करण्याचे उपाययोजना केले पाहिजे प्रकारची सूचना होती त्याप्रमाणे आम्ही जानेवारी महिन्यामध्ये में एजन्सीच्या मार्फत आमची वेबसाईट अपडेशनचं काम केलं काम सुरू केला आणि आता तो काम बऱ्यापैकी आपला शेवटपर्यंत आलेला आहे अजून वेबसाईट अपडेशनचं चा काम चालू आहे पण आता आम्ही ते वेबसाईट बऱ्यापैकी झाल्याने आम्ही गोलाईफ केलेली आहे मी आज आपण सर्वांना आमचे जे वेबसाईटचे फीचर्स आहेत स्पेशली आम्ही जे नाविनिकूर्ण दोन उपक्रम केले होते आणि एक पर्यटन संदर्भात त्याची माहिती माहिती पण या पत्रकार परिषदे मध्ये आहे आपण आता बघतोय की आम्ही जे काही सूचना होती त्यामध्ये आपला जेला पर्यटन जेला आहे त्या दृष्टीने पण यामध्ये चांगला पर्यटन बद्दल सिंधुदुर्ग मध्ये काय काय आहे त्याची माहिती मिळेल तसेच लोकांना सुरक्षित पर्यटनासाठी सिंधुदुर्ग पोलिसांची कसं मदत घेता येईल त्या दृष्टीने पण वेबसाईट मध्ये आम्ही फीचर्स यामध्ये दिलेली आहे आम्ही हे करताना जे काही महत्वाचे मुद्दे आहेत किंवा महत्वाचे फीचर्स आहेत ते सेज पद्धतीने लोकांचे लक्षात येईल या पद्धतीने ते वेबसाईट विकसित केलेली आहे मी आपण सर्वांना विनंती करतो की आपण एकदा ते वेबसाईट च्या डेमो बघू त्यामध्ये काय काय फीचर्स आहेत त्याच्या आपण एकदा आपण ते प्रत्यक्ष बघू आणि त्यामध्ये आपल्याला चर्चा करता येईल वेबसाईट तयार करताना आपले आप जे आपले जे सिंधुदुर्ग जिल्ह्याची ताकद आहे आपला पर्यटन पोलिस आहे त्याचे चांगले चांगले फोटोज त्याचे चांगले किप्स वगैरे यामध्ये ठेवलेले आहेत जेणेकरून कोणी वेबसाईट वर गेला तर सिंधुदुर्ग जिल्ह्याविषयी थोडासा माहिती आपोआप समजता येईल की कसा प्रकारचा जिल्हा आहे आणि आपल्याला पर्यटन मध्ये पण त्यामध्ये मदत होईल आपले जिल्ह्याचे जे आप आप महत्वाचे मुद्दे आहेत जे आपण तुम्ही तुम्ही समोर जे चार टॅप मध्ये ज्येष्ठ नागरिक पर्यटन भाडेकरूची माहिती आणि महिला हे आम्ही स्पेसिफिकली ते लोकांचे सहज पद्धतीने लक्षात येईल कारण आपल्याला माहिती की आपल्या जिल्ह्यामध्ये सिनियर सिटीजनची संख्या खूप जास्त आहे आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आपल्याकडे बरेचसे लोक भाडेकरू लेबर क्लास राहतात आणि महिलांचे विषयांना आपण हाताळण्यासाठी आपण ते कॅब केलेले आहे मी एक एक टॅब आपल्या समक्ष त्याचा देतो प्रातेशिकेष नागरिकांच्या कॅब पण त्यामध्ये जे आपलं ज्येष्ठ नागरिक हेल्पलाईन आहेत आपली जे व्हॉट्सअप हेल्पलाईन आहे सेवन जीरो थ्री सिक्स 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 जीरो सिक्स लोकांच्या तात्काळ लक्षात येईल प्रकारे आपण ते प्रदर्शित केलेलं आहे खाली करा त्यामध्ये हे जे त्याचा उद्देश आहे तसेच त्यामध्ये कशा प्रकारचे ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांनी नोंदणी करता येईल ते ज्येष्ठ नागरिकांची माहिती आम्ही स्वतः गोळा करतो आम्ही पोलीस पाटीलच्या माध्यमातून जेडपीच्या माध्यमातून पण कोणाला सपोज कोणी राहून गेला असेल त्यांना नोंदणी करायची असेल कोणी नवीन आला असेल त्यामध्ये ते यामध्ये स्वतःची नोंदणी करू शकतात त्याची माहिती आम्ही भरसाचे रिथे संकेत करतो दुसऱ्या यामध्ये की तक्रार कोणाला ज्येष्ठ नागरिकांना सपोज कसली प्रकारची तक्रार करायची असेल तर त्यामध्ये ते त्यामध्ये माहिती देऊ शकतात त्यामध्ये ते कोणासोबत राहत आहेत कशा प्रकारची तक्रारी आहेत आजार आजाराविषयी काही प्रश्न आहेत का त्यामध्ये ते आपली तक्रार देऊ शकतात अगर टे वाढ ज्येष्ठ नागरिक कायदा दोन हजार सात आहेत त्याची पण सहज पद्धतीने लोकांचे लक्षात येईल मतलब इझी टू अंडरस्टँड या पद्धतीने त्यांचे महत्वाचे मुद्दे आम्ही यामध्ये दिलेले आहेत जे ज्येष्ठ नागरिकांनी यांच्यासाठी सुरक्षेची सूचना पण यामध्ये आम्ही केलेली आहे की त्यांनी स्वतःची सुरक्षेसाठी काय काय करायला पाहिजे ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक कक्ष जे आहेत जे आमचे एसपी ऑफिस मध्ये पण आहेत आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला पण आहेत त्यांच्या मार्फत काय काय यामध्ये काम चालतो त्याची पण आम्ही यामध्ये माहिती दिलेली आहे जेणेकरून दोन लोकांचे लक्षात येईल यामध्ये आम्ही आता एक नवीन फीचर पण ऍड करणार आहे की जे काही आम्ही प्रोग्राम घेतो हो किंवा जे काही ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न आहेत त्याच्या संबंधित फोटो वगैरे पण यामध्ये आम्ही ऍड करणार आहे मुख्य प्रश्न आहे नेक्स्ट जो महत्वाचा आहे ते आहे आपलं पर्यटन कॉर्नर ते आम्ही दोन भाषिक केलेली आहेत वेबसाईट ते मध्ये पण बघता येईल आणि मध्ये पण बघता येईल जो पर्यटन टॅब दिलेला आहे त्यामध्ये सपोज कोणी अनोळखी व्यक्ती किंवा सिंधुदुर्ग कोणी माहिती घ्यायला इच्छुक आहे सिंधुदुर्ग मध्ये काय पर्यटन स्थळे आहेत तो, तो आम्ही ते तालुका वाईज सावंतवाडी वेंगुर्ला त्यामध्ये केलेले आहेत आणि त्यामध्ये ते करा सावंतवाडी करा आपण बघतो की सावंतवाडीमध्ये पर्यटन स्थळाची माहिती तर आहे त्यामध्ये तिथले प्रभाराधिकारीचा नंबर तिथले जे बीट आहेत आंबोली बीट सावंतवाडी बीट इव्हन आंबोली जे जीवन रक्षक आहेत सपोज अपघात घडला काय घडला तर तात्काळ यामध्ये आपल्याला माहिती मिळू शकेल असे प्रकारे मी प्रत्येक तालुकाची बेंगलोरचे एवढा त्यामध्ये ते नाव शिरोडा ओबादंडा रेडी अशा प्रकारची लोकांची मदत होईल कोणी सपोज अनोळखी आहे कोणी पर्यटक आहे त्याला काही माहिती नाही आणि तो इथे आलेला आहे ते वेबसाईटवर गेला तर त्याला कमीत कमी दोन चार पाच नंबर तरी त्याच्या हातात होईल की तो तात्काळ कोणाचा संपर्क करू शकतो आणि यामध्ये आम्ही रक्षकाचा नंबर ऍड केलेला आहे जेणेकरून काही अपघात किंवा काही आपल्याला डिझास्टरची परिस्थितीमध्ये तात्काळ त्यांच्याशी पण डायरेक्टली संपर्क करता येईल ठीक बैठका सिंधुदुर्ग मध्ये कसे पोहोचवावे यामध्ये आम्ही थोडा हवाई मार्गाने रेल्वे मार्गाने रस्त्याने समुद्र मार्गे याची थोडक्यात माहिती आम्ही दिलेली आहे त्यामध्ये पर्यटनासाठी आवश्यक सुरक्षितता सूचना काय काय सुरक्षितताचे उपाययोजना त्यांनी पर्यटकां पर्यटन पर्यटकांनी ठेवले पाहिजे तर त्यामध्ये ते खूप सोप्या पद्धतीने त्यांनी ओळखपत ठेवले पाहिजे सूचनांचे पालन करा नोंद वाहन वापरा नेक्स्ट आहे अच्छा हे थोडासा आमच्या वेबसाईट चालू आहे काही काही मध्ये थोडासा यामध्ये पण आम्ही तक्रारचा टाईप दिलेला आहे इंतक्रार मध्ये कोणाला सपोज काही तक्रार करायची असेल खाली करा तक्रारीचा प्रकार वगैरे त्यामध्ये काही फोटो वगैरे पण अपलोड करू शकता सपोज तिथे ट्रॅफिक जाम झालेला आहे कोणाची फसवणूक झालेली आहे त्यामध्ये करू शकता यामध्ये आम्ही दोन ते जे टुरिस्ट फेस्टिवल आहेत जे आपल्याकडे फेस्टिवल चालतात कासा महोत्सव मँगो कार्निवल पतंग महोत्सव त्याची माहिती पण यामध्ये आम्ही ऍड करण्याचं चालू आहे जेणेकरून पर्यटकांनी सपोज ते आलेले आहे तर काय काय बघायचे आहे ते आलेले आहे तर काय काय बघायचे आहे फक्त समुद्रकिनारा आहेत आपल्याकडे सुंदर सुंदर पण त्यासोबतच काही फेस्टिवल्स किंवा काही प्रोग्राम चालू आहेत का पिंगुडी महोत्सव अशा प्रकारचे आपल्याकडे बरेचसे महोत्सव आहे ते चालतात बैठक आणि आम्ही ते सर्व हेल्पलाईनची माहिती पण पोलीसची हेल्पलाईन किनारी सुरक्षा हेल्पलाईन महिला हेल्पलाईन पर्यटन सहाय्य रुग्णवाहिका याचे नंबर पण आम्ही इजी लोकांना दिसेल त्या पद्धतीने बरेच लोकांना काहीतरी माहिती असतो की रुग्णवाहिकाचा काहीतरी नंबर आहे पण एक त्यांना तात्काळ ते दिसेल त्या पद्धतीने आम्ही सेपरेटली ठेवलेली आहे कशा प्रकारची भाडेकरूची माहिती आहे कोणी भाडेकरू ध्रुभ त्यांनी कशा प्रकारे त्यांनी माहिती दिली पाहिजे सेम महिला कॉर्डर मध्ये पण आम्ही तशा प्रकारे सेफ्टी इश्यूज लावणी स्कॉड काउन्सिलिंग याबद्दलची माहिती आम्ही केलेली आहे बेक आता आपण बघतो की यामध्ये आम केलं के आम्ही कशी मदत करू शकतो यामध्ये सर्च केला जसं बहुत सारी चीजे आहे की वेबसाईटवर वर लोकांना कळत नाही की आम्हाला तो कुठे बघूया आम्हाला वेबसाईट वर त्यामध्ये ते डायरेक्टली जर पोलीस भरती टाका पोलीस भरतीचा टाईप डायरेक्टली बोलू शकतो सर्च करा टी -E अच्छा पण ते दाखल ठीक आहे यामध्ये सर्चिंग खाली जर बघितले तर आपण जे महत्वाचे आहे आपले सपोज काही प्रकारची सायबरची फसवणूक झाली तर त्याची तक्रार जो आपल्या सीआरपी पोर्टल आहे त्याची माहिती आप ते सायबरच त्याच्या लिंकच ऍड केलेली आहे जो आपल्या एनसीसीआरपी पोर्टलचा डायरेक्टली त्या कंप्लेन चे फाईल होऊ शकतात हा खूप एक पॉवर पोर्टल आहे हा जो एनसीसी सी पोर्टल आहे ते बरेचसे यामध्ये यंत्रणा टेलिकॉम यंत्रणा वगैरे पण ऍड आहे यामध्ये जर तक्रार केली तर डायरेक्टली त्यामध्ये आपले जे अकाउंटची रक्कम गेलेली आहे जर तो त्या बेनिफिशरी अकाउंटमध्ये असेल तर तात्काळ ते होल्ड केली जाते नागरिकांना हे पण आवाहन करण्यात येत आहे की यामध्ये कोणाची काही तक्रार झाली तर सर्वप्रथम त्यांनी या आपले जे पोर्टल आहे त्यावर तक्रार करावी किंवा आपला जो वन झिरो नाईन थ्री जो आपला हेल्पलाईन नंबर आहे साहेबच्या त्यावर तत्काळ त्यांनी माहिती द्यावी कुठल्याही प्रकारच्या फसवणुकीचा कॉल आला ते पण यामध्ये रिपोर्ट करण्याचा आम्ही फीचर्स टाकलेला आहे बरेच लोकांना की आम्ही कुठे तक्रार करतो यामध्ये ते तक्रार करू शकतात आम्हाला काहीतरी कॉल आलेला आहे इव्हन तो फसवणुकी झाली नसेल संशयित असेल तरी ते त्यामध्ये चक्षू आप आपला टेलिकॉम विभागाच्या एक यंत्रणा आहे आपला प्लॅटफॉर्म आहे त्यावर ते, ते तात्काळ जर तो संशयित असेल त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरप्रकारचा अर्थ असेल तो ते तात्काळ ब्लॉक केला जातो किंवा त्यामध्ये जे काही रक्कम फसवणुकीची आहे त्यावरती पुढची कारवाई केली जाते नेक्स्ट बरेच लोकांना असं आपला मोबाईल काय काय साठी वापरलेला आहे त्याची माहिती लोकांना नसते आता तुम्ही ते कोणाचे मोबाईल सर, सर्च करायचे असेल तर कोणी आपण डेमो फॉल बघू शकतो यामध्ये या माझा मोबाईल कुठे कुठे का कासाठी का वापरलेला आहे बरेच लोक तुमचा सिम आपका सिम का युज करणे दुसरं सिम क्लिअर जात आहे ते आ, होते सेकेंडरी नंबर म्हणून एफ फाईव्ह कॅपिटल स्मॉल ए आणि सगळे टेलिकॉम विभागाचे अधिकृत प्लॅटफॉर्म आहेत म्हटलं यामध्ये जे काही आपण माहिती देतो ते त्याची गोपनीयता ठेवली जाईल याची न्यूज आश्वती आहे कारण ते सगळे गव्हर्नमेंट प्लॅटफॉर्म आहेत आता तुम्ही बघा याचा एक नंबर होता आईच्या मोबाईल तुमच्या आय एन वडिला मोबाईल ते कनेक्ट केले याच्या आई एन वडिलांनी जेव्हा मोबाईल घेतला असेल याचा नंबर त्यामध्ये सेकंडरी नंबर म्हणून दिला असेल आपल्याला ते पण माहिती आपला नंबर कुठे कुठे वापरलेला आहे फॅसिलिटी आहे नेक्स्ट हॉर्न केलेला मोबाईल ब्लॉक करा मला जे लोकांना सहज पद्धतीने डे टू डे मध्ये कामाला येतात ते आम्ही फ्रंट पेजवरच ठेवलेलं आहे की कुठल्याही प्रकारची लोकांना अडचण येऊ येऊ नये हे पण टेलिकॉम विभागाच्या प्लॅटफॉर्म आहे पण लोकांना बऱ्यापैकी माहिती नसतो मी कुठे तक्रार करू आणि ते काही त्यामध्ये एक पण प्रकार आहे की जेव्हा लोकांना माहिती नसतं ते गुगलवर काहीतरी हेल्पलाईन नंबर शोधत बसतात त्यामध्ये पण बरेच लोकांची बसवणूक होते काहीतरी नंबर मिळतो त्यावर ते कॉल करताना अजून त्यांची बसवणूक होते अधिकृत प्लॅटफॉर्म आहेत सोशल मीडिया तक्रारी नोंदवा ठीक आहे आपण कॅश वगैरे घेतली तर कोणाला पेमेंट करायचं असेल तर तेल पेमेंट करू शकतात त्यानं कुठेही प्रकारचे ऑफिस मध्ये जाण्याची आवश्यकता पडणार नाही क्विक लिंक हा हरवलेल्या व्यक्ती डाऊनलोडअर्स अनोखी प्रदेशन्स पोर्टल पडताळणी सेवा पुरिस पडताळणी सेवामध्ये आपल्याला सपोज आपले पारपत्र किंवा करेक्टर व्हेरिफिकेशनच्या आपल्याला काय सध्या स्टेटस आहे ते जाणून घ्यायचे असेल तर यामध्ये आपण लॉग इन करू शकतात खाली बर आपले जे राईट कॉर्नरमध्ये फक्त जे आमचे सोशल मीडिया हँडल आहेत फेसबुक ट्विटर युट्यूब व्हॉट्सअप आणि आपला जो मोबाईल नंबर आहे आता व्हॉट्सअपमध्ये आमच्या कंट्रोलमध्ये एक व्हॉट्सअप क्रमांक असतो त्या व्हॉट्सअप क्रमांक मध्ये कोणी आपली तक्रार दिली तर त्यामध्ये त्याला पण तात्काळ प्रतिसाद दिला जातो पहिला आपण काय करत होते फक्त फोन सुविधा होती आपल्या कंट्रोलमध्ये आता आम्ही एक व्हॉट्सअप नंबर पण ठेवलेला आहे सपोज आपण मनात मागितली की त्या ट्रॅफिक जाम झालेला आहे तर तात्काळ ते संबंधित पोलीस स्टेशनला कळवला जातो एक हो। फीचर आम्ही करतो सपोज कोणाला आदमी आलाय त्याला बघायचं फक्त माझ्या जवळचं पोलीस स्टेशन कोणचा आहे कोणतंय फाईव्ह नियरेस्ट पोलीस स्टेशन तर पोलीस स्टेशनचं नाव होईल यामध्ये आपले शोषण एक फीचर आम्ही करतो की सपोज कोणाला आदमी आला आहे त्याला बघायचं फक्त की माझ्या जवळच्या पोलिस स्टेशन कोणतं आहे फाईंड नियरेस्ट पोलीस स्टेशन स्टेशनचं नाव येईल त्यामध्ये आपले सोशल मीडियाचे जे काही महत्वाचे ते आहे ते, ते चालू राहतात ऑटोमॅटिकली रोल करतात अशा प्रकारची आपली वेबसाईट आहे आता यामध्ये बघितले मुख्य प्रश्न आमच्या आमच्याविषयी मी थोडक्यात सांगतो बरेच अधिकारी लोक आहेत विशेष पदके अधिकार क्षेत्र असं छायाचित्र साखरे असा केलेला आहे अशा जे उद्योग उद्योगांशी संबंधित तक्रारी वाहतूक घटना नव्हतो अशा प्रकारचे त्यामध्ये फिशर फीचर्स आहेत नागरिकांकरता दाखवायचं नागरिकांकरता सुरक्षा सायबर सुरक्षा टेप जे आहे सायबर जागरूकता आहेत पोलीस भरती आहेत प्रसिद्धी पत्रक आहे पारपत्र स्थिती आहे उपयुक्त संकेतस्थळे उपयुक्त संकेतस्थळे आता यामध्ये बरेचसे लोकांना यामध्ये अजून आम्ही ऍड करणार आहे महत्वाचे गव्हर्नमेंट ऑफिस आहेत त्यांचे यामध्ये वेबसाईट चे लिंक यामध्ये आम्ही उपलब्ध करून देणार आहे लोकांना सपोज दुसरे शासनाच्या गृह मंत्रालयाच्या डीजी ऑफिसच्या ई ऑफिसच्या यामध्ये ऍड करणार आहे ते, ते काय नाही करा यामध्ये जे काही आम्हाला प्रोएक्टिव्ह डिस्क्लोजर करण्याची आवश्यकता आहे की लोक महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम काय आहे माहिती अधिकारमध्ये जे काही आपल्याला डिस्क्लोजर प्रोएक्टिव्ह करायचे असेल ते आहे नवीन जे कायदे आहेत आपले जे नवीन क्रिमिनल ऍक्ट आलेले आहेत त्यांची पण कॉपी आम्ही भारतीय न्याय संहिता कोणाला सपोर्ट बाजायचे असेल किंवा काय असेल तर ते डाऊनलोड करू शकतात महाराष्ट्र पोलीस अधिनियम जे आपल्याला आपण महाराष्ट्र पोलिस होतो ते महाराष्ट्र कॉपी ठेवलेली आहे लोकांना सपोज काही कन्फ्युजन असेल किंवा कोणाला वाटतंय माझ्यावर काही चुकीची कारवाई होते किंवा त्याला काही सेक्शन मध्ये क्लॅरिफिकेशन पाहिजे असेल तर तू बघू शकतो अशा प्रकारची आपली मोठी मोठी आम्ही वेबसाईट सध्या विकसित केलेली आहे त्यामध्ये जे मी सांगितले तीन गोष्टीचा आम्ही खूप लक्ष ठेवलेलं आहे की आपली जो वेबसाईट आहे ते आकर्षक असली पाहिजे आकर्षक म्हणजे ते दिसायला खूप छान असली पाहिजे आणि ते आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो वैशिष्ट्य आहे पर्यटन आहे त्यावर थोडासा ते असली पाहिजे आणि दुसरा की ते इजी टू अंडरस्टँड आणि इजी टू नॅव्हिगेट मला त्यामध्ये ते युजर्सला सोपी जाईल तशा पद्धतीने आम्ही डेव्हलप केलेलं आहे आणि तिसरा की सायबर हल्ल्यापासून ते संरक्षित असली पाहिजे एक आम्ही पोलीस विभाग यामध्ये सर्व पोलीस स्टेशनची पण माहिती दिलेली आहे त्यामध्ये ते, ते प्रभारीधिकारीच्या फोटो नाव आणि नंबर त्यामध्ये ते दिलेला आहे जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या त्याला माहिती पाहिजे असेल इवन त्यामध्ये आम्ही पोलीस स्टेशनचा मॅप पण केलेला आहे जेणेकरून लोकांना थोडं लक्षात येईल की कसं प्रकारची संरचना आहे अशा प्रकारच्या प्रकार फीचर्स यामध्ये आम्ही दिलेले आहेत अजून यामध्ये जे काही आम्ही नागरिकांना पण आवाहन केलेलं होतं आम्ही जेव्हा वेबसाईट काम सुरू केलेलं होतं आम्ही पंधरावीस लोकांना बोलून त्यामध्ये आपले महाविद्यालयचे विद्यार्थी होते आपले मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी होते काही समाजसेवक होते त्यांना बोलून आम्ही डिस्कस केलं होतं काय हवे आहे आणि त्यांनी जे सूचना दिलेल्या होते त्याप्रमाणे आम्ही ते मध्ये समावेश करण्याचा प्रयत्न केला आता पण आम्ही नागरिकांना आवाहन केलेलं आहे की तुम्हाला काही वाटतं की हे फीचर असला पाहिजे हे फीचर नको हे फीचर बदल करा त्याप्रमाणे थोडासा बदल करताय बऱ्यापैकी नाईन्टी नाईन्टी फाईव्ह ऑलरेडी आमच्या वेबसाईट चे काम झालेलं आहे फक्त यामध्ये माझ्या आपल्याला पण आव्हान आहे की आपल्याला पत्रकार म्हणून जे काही डिस्ट्रिक्ट लोकांना माहिती आहे किंवा खूप चांगला मोठा अनुभव आपल्याला सर्वांना आहे कोणाला काही वाटतं की यामध्ये असा प्रकारचा थोडासा जो फीचर ऍड केला आपले सिनियर सिटीजनचा जो टाइप आहे किंवा आपला पर्यटन पोलिसिंगचा टॅप आहे आपल्या विमेन आहेत आहे ग्रोची माहिती किंवा हरवलेल्या व्यक्ती यामध्ये कुठल्याही प्रकारची आपल्याला पाहिजे असेल ते आम्ही यामध्ये टक्के असे प्रकारची आय थॉट की आय शुड टॉक टू जर्नलिस्ट की त्यामध्ये त्यांचा काही ओपिनियन आहे आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकतो सर यामध्ये म्हणजे उदाहरणार्थ कुडाळ पोलीस स्टेशन आहे कुडाळ स्टेशनच्या माहिती आहे माहिती सध्या मला स्पेशल तयार नाही आहे त्यामध्ये पण ते, ते आपण जे कोडाळ पोलीस स्टेशन आहे खालीच त्याची माहिती घेता येईल चांगली सूचना आहे कारण आपण जे वाला केलं होतं त्यामध्ये बीट वगैरे ऍड केले होते पण दूरक्षेत्र असं विशेष नाही केलेलं आहे पोलीस स्टेशनच्या खालीच त्याचं करता येईल की यामध्ये किती दूरक्षेत्र आहे किती चौकी आहे आणि चौकी इन चार्ज दोन क्षेत्र इन्चार्ज आणि चौकी इन्चार्जचा पण नंबर ठेवता येईल जसं त्यामध्ये आता कुडाळ पोलिस नकाशामध्ये आम्ही जे म्हणजे आमचे पोलीस स्टेशन असतात तोच नकाशा आहे की आम्हाला आपल्याला पोलीस ठाणे चौकी पण आपण समोर बघताय की ते दिसत आहेत की कुठे कुठे चौकी आहे पण ते सेपरेटली आम्ही ठेवतो शाखा आहे त्याची पण माहिती आहे येस आमच्याविषयी आमच्याविषयी विशेष पथके यामध्ये सगळे आपले जे विशेष आपले टीम विशेष शाखा आहेत मुख्यालय नियंत्रण कक्ष वाहतूक शाखा वगैरे यांची पण माहिती सगळ्या वाहतूक शाखा यामध्ये ते वाहतूक शाखा प्रभारी अधिकारीच्या नावाने आमच्याविषयी पण वाहतूक शाखा कशा प्रकारचे काम करते की लोकांना आमच्या कोण अधिकारी आहे काय नंबर आहे काय ज्युर शिक्षण आहे बरेच लोक बरेच वेळा लोक आम्हालाच विचारतात प्रभारी काय वेबसाईट वर फॅसिलिटी आली तर शंभर टक्के त्याचं होणार आहे जसं मी सांगितले आमचा प्रयत्न आहे की लोकांना जे लोकांना जे समजला पाहिजे ते मध्ये लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे आम्ही सोशल मीडियावर बऱ्यापैकी आता प्रेझेन्स करण्यास सुरु केलेले आहेत एक युट्यूबच्या पण चॅनल आहेत आमच्या व्हॉट्सअपच्या पण चॅनल आहे जे काही आपला व्हॉट्सअप आपला फेसबुक आणि ट्विटर पूर्वीपासून होता आपण ते जे काही व्हिडिओ बनवतो ते आपल्या युट्यूब चॅनलला अपलोड करतो आपण छव्वीस जानेवारीला चांगले आपण व्हिडिओ तयार केले होते गोष्टीचे के ते पण आपण अपलोड केलेले आहे ते पण जास्ती जास्त लोकांपर्यंत पोहच असतात